सिद्धेश्वर तलावात दूषित पाणी मिसळत असल्यामुळे माशांचा गुदमरून मृत्यू होत असल्याची माहिती मनपा प्रशासनाने दिली आहे.
श्री सिद्धेश्वर तलावातील पाणी प्रदूषित झाल्यामुळे मासे आणि कासवांचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच तलावात दूषित पाणी मिसळत असल्याचं निदर्शनास आलं आहे. एकंदरीत पुन्हा एकदा दूषित पाणी मिसळू नये याकरता उपाययोजना करावी लागणार आहे. दरम्यान तलावाच्या परिसरातून येणारं दूषित पाणी तलावात येऊ नये म्हणून स्वतंत्र पाईपलाईनची व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे दूषित पाणी तलावात जात नव्हतं. मात्र मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी तलावात दूषित पाणी मिसळत असल्याचं निदर्शनास आलं. प्रशासनाकडून तलाव स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जाळे व बोटीच्या माध्यमातून मृत मासे तलावातून बाहेर काढण्यात आले. यावेळी पाण्यात चुन्याची निवळी मिसळून कारंज देखील सुरू करून तलावातील ऑक्सिजनची पातळी वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान मंगळवारी दिनांक चोवीस रोजी सकाळी अल्लमप्रभू मंदिरानजीक असलेल्या पठाण बागेकडून दूषित पाणी तलावात येत होतं. त्याच ठिकाणी हवेतील प्राणवायू घेण्यासाठी मासे धडपडत असल्याचं दृश्य पाहण्यास मिळालं.